गणपती पुण्याचं आद्य ग्रामदैवत तिथे आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आरतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे श्री सोनीताई स्त्री शक्ती प्रतिष्ठान त्याचबरोबर सुनंदा ठकार संगीताताई संगीता ठकार संगीता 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 या पहिल्या विश्वस्त कसबा गणपतीच्या आहेत त्यांचाही सत्कार केलेला आहे शिवसेना महिला आघाडीच्या पुणे शहराच्या प्रमुख सुदर्शना त्रिगुणाई तसंच प्रमुख श्रद्धा शिंदे कदमताई उपशहर प्रमुख सर्व उपस्थित असलेल्या सगळ्या भगिनी तसंच पाथ पाथरकर मीरा पाथरकर या अभिनेत्री आणि तुम्ही सर्वजणी अनेक वर्ष इथे येत आहे तुम्ही सहा वर्ष येत आहात मी स्वतः पंचवीस वर्ष येते आहे <laughs> आणि कसबा गणपतीचा आशीर्वाद नेहमीच आपल्याला मिळतो आणि पण याचा अर्थ आपण आपल्या सेवेत कुठे कमी पडायला नाही पाहिजे की देव आहे म्हणून आता तुम्हाला कल्पना आहेत सगळ्यांना की गणेश उत्सव विसर्जन या सगळ्यामध्ये महिलांची सुरक्षितता आणि त्याबद्दलची उचलण्याची पावलं दृष्टीने आपण शिवसेना महिला आघाडीतर्फे अधिक सक्षमपणे काम करायचे आहे विसर्जन मिरवणुकीमध्ये सुद्धा महिला आणि बालकांची सुरक्षितता हा विषय आपण ठेवतो आणि कसबा गणपतीला अधिकाधिक या ठिकाणी ऊर्जित अवस्था येऊन सुधारणा होण्याच्यासाठी निधी मिळावा याच्याकडे सरकारचं लक्ष आहे आमचंही लक्ष आहे आणि मला असं वाटतं गणेशाच्या कृपेने महाराष्ट्राचं सुजलाम सुफलाम होईल जे आज आपल्याला प्रश्न वाटत आहेत मोठे सुद्धा त्याच्यातून उत्तरं शोधण्याची संधी माननीय देवेंद्र फडणवीस माननीय एकनाथ शिंदे आणि माननीय अजित पवार या महायुतीच्या नेत्यांना मिळावी त्याचबरोबर एन डी एचं जे केंद्रामध्ये सरकार आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं अमित शहाच्या नेतृत्वाखालचं त्यांनी स्त्री शक्तीला फार मोठी चालना दिलेली आहे आणि स्त्रियांचं वैशिष्ट्य आहे की त्यांची स्मरणशक्ती चांगली असते त्यामुळे लाडक्या बहिणींनी सगळ्या <laughs> चांगल्या पद्धतीने निवडून दिलेलं आहे तर जे जे आपले प्रश्न असतील त्याच्यासाठी आपण सगळे एकत्र काम करण्याचा संकल्प करूया धन्यवाद जय महाराष्ट्र गणपती बाप्पा